दिव्यांग बांधवांचे नेते बच्चू कडू यांचे राजकीय पुनर्वसन करावं यासह नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी आज जागतिक दिव्यांग दिनी बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीनं नांदेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. आपण ही दृश्य तीच पाहतोय. या मोर्चात जिल्ह्यातील शेकडो दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. दिव्यांग बांधवांचे नेते बच्चू कडू यांचं राजकीय पुनर्वसन करावं यासाठी नांदेडमध्ये दिव्यांग बांधव एकवटल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या सगळ्याचा आढावा घेतलाय नांदेडवरून आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी, पाहूया.
ते बच्चूभाऊ कडू यांचं राजकीय पुनर्वसन करावं व दिव्यांगांच्या विविध मागण्यासाठी आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेरोजगार दिव्यांग कल्याण संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, मोठ्या प्रमाणात जे आहे दिव्यांग बांधव एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत काही दिव्यांग बांधव आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. दिव्यांगांचे नेते आहेत राहुल साळवे, काय सांगाल, आज मोर्चा करण्यात येत आहे, काय मागणी आहे आपली?
आज खरं जर म्हणता दिव्यांगाचा जागतिक दिव्यांग दिन हा उत्साहाचा सणाचा आहे, त्योहाराचा आहे, परंतु आज त्योहाराच्या दिनी दिव्यांगांना आक्रोश मोर्चा काढण्याचं कारण एकमेव दिव्यांगांचे आधारस्तंभ जे आहेत हृदय सम्राट माजी मंत्री माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांना पराभवाचा सामना करावा लागला. आम्हाला नांदेड जिल्ह्यातील दिव्यांगांना त्यांचा पराभव हा आमच्या जिवारी लागला आहे. आमच्या दिव्यांगांचे प्रश्न मांडण्यासाठी विधानसभेत त्यांनी आवाज उठवावा यासाठी आम्ही आज जागतिक दिव्यांग दिनी त्यांचं राजकीय पुनर्वसन करून त्यांना मंत्रिमंडळात समावेश करण्यात यावा यासाठी आम्ही आज आक्रोश मोर्चा काढलेला आहे.
त्यामुळे महायुतीमध्ये नसल्यामुळे त्यांचं महायुती सरकारमध्ये त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल का?
मी मायबाप सरकारला अशी विनंती करतो की याच्यामध्ये पक्ष संघटना सर्व बाजूला ठेवून दिव्यांगासाठी लढणारे, झगडणारे, विधानसभेमध्ये आवाज उठवणारे आमच्या सर्वांचे दैवत बच्चूभाऊ कडू यांचं राजकीय पुनर्वसन करून त्यांना मंत्रिपदामध्ये समावेश करून घेण्यात यावं. कुठलाही पक्ष जरी ते विरोधात जरी असले तरी ते आमच्या समर्थनार्थ होते. त्यांनी विरोधक जरी म्हणून राहिले किंवा तुमच्या सत्तेमध्ये जरी असले तरी आमच्या दिव्यांगांसाठी त्यांनी अहोरात्र लढले, झगडले आणि आमच्यासाठी लढणारा झगडणारा हा एकच वाघ आहे आणि तो बच्चूभाऊ कडू आहे. त्यांचं पुनर्वसन व्हायला पाहिजे, त्यांना दिव्यांगांच्या मंत्रालयामध्ये मंत्रिपद देण्यात यावं. हे जे सध्याला जे मंत्रिपद आहे त्याच्यामध्ये त्यांना मंत्रिपद देण्यात यावं, ही आमची मागणी आहे.
एकंदरीत आपण पाहू शकता दिव्यांगांना जे आहे बच्चूभाऊ कडू यांचं राजकीय पुनर्वसन करायला पाहिजे आणि त्यांना मंत्रिपद दिलं पाहिजे या मागणीसाठी जे आहे तर आज या ठिकाणी दिव्यांग बांधव एकवटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
आपल्याला घरकुलच्या घर दिले नाही साहेब. हा 2016 मध्ये चांगलं होतं. हा अंधाला दिलं, अपंगाला नाही दिले. और अपंगाच्या पैसे महिन्याला पडायचे, 3 महिन्याला द्यायला पैसे, 3 महिन्याला एक महिन्याचे पैसे टाकायला. हा त्यांना काय करायचं? हा.
2 महिन्याचे पैसे टाकायचे, एक महिन्याला टाकायचे, 4 महिन्याला टाकायचा, पैसे आलेले 2 महिन्याला द्यायला त्यांना.
दिव्यांगांचे जे पैसे जे त्यांना दिले जातात ते सुद्धा वेळेवर मिळण्याचे म्हणणं आहे. आपल्यासोबत अजून काही दिव्यांग आहेत, आपल्यासोबत अजून काही दिव्यांग आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, काय मागणी आहे आपली?
सर, हमारे को 5 महीने से पैसे नहीं मिले और जो भी हमारे काम नहीं कर रहे ये लोग, खाली फायला ले रहे, रख दे रहे और संजय गांधी पेमेंट बढ़ा रहे नहीं। अभी दिवाली का त्योहार वैसी चलेगा ये लोगों का। अभी दिवाली करेंगे कैसा? गरीब लोग आए, उनके बच्चे कच्चे हैं, कपड़े लेना है, ये लेना है, त्योहार इतना बड़ा चलेगा। 5 महीने के पैसे नहीं दिए, हर महीने को पेमेंट डाल रहे नहीं। 4 महीने हुए तो एक महीना डाले, 5 टक्के निधि के फायला डाले आले, वो फायला आधे लोगों को दिए, आधे लोगों को दिए नहीं। घरकुल मंजूर नहीं कर रहे, घरकुल को किसके टक्के ज्यादा उनको देने आले, ये गलत है। और उनको हमारे को गाड़ी।
शकता दिव्यांगाचे जे पैसे आहेत ते 5-5 महिन्यापासून मिळत नाही असं म्हणत आहेत आणि दिव्यांगांना जे मानधन दिलं जातं त्याच्यामध्ये वाढ करावी, कारण आज महागाईच्या काळामध्ये दिव्यांगांना ते जे तुटपुंज मानधन मिळत आहे त्या मानधनामध्ये वाढ करावी अशी या दिव्यांग बांधवांची मागणी आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे दिव्यांग बांधव या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन धीरज सोबत पवन जगडमोर, Deshonnati, Nanded.